कार्यकर्त्यांचा प्रमुख कार्यकर्त्यांचा एका एका वॉर्ड मधून इच्छुकांची नावाची गर्दी जास्त दिसते कशा प्रकारे तुम्ही माझ्या समूह शिवसेनेचे उपनेते सदानंद चव्हाण साहेब देखील उपस्थित आहेत संजय कदमबी देखील आहेत जिल्हा प्रमुख देखील आहेत आपल्याला सगळ्यांच्या लक्षात एक आलं असेल की कार्यकर्त्यांनी निवडणुकीची तयारी ही आम्ही सांगायच्या अगोदरच सुरू केलेली आहे एवढी कार्यक्षमता आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये पंचायत समिती गणामध्ये प्रचंड गर्दी आहे महायुती होणार हा समन्वय ठेवण्यासाठी आमच्या पदाधिकाऱ्यांनी काही ऍडजस्टमेंट पण करण्यासाठी काही जागारित्त ठेवलेल्या थे आहेत महायुतीनंच आम्ही निवडणूक लढवणार आहोत परंतु प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आणि पंचायत समिती गणामध्ये आमचा उमेदवार तगडा असावा यासाठी आज आम्ही बैठक घेतली होती या मतदारसंघामध्ये स्वतः सदानंद चव्हाण साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून जे जे काही निर्णय घ्यायचे ते आम्ही घेणार आहोत आणि त्याच्यासाठी पुन्हा एकदा पुढचे तीन चार दिवस नगरपालिकेच्या बाबतीमध्ये ज्यांना ज्यांना अजून इच्छुक असतील त्यांना देखील फॉर्म भरण्याची संधी आम्ही देणार आहोत आणि त्याच्यानंतर ही सगळी नेते मंडळी त्यांचा इंटरव्ह्यू घेतील त्यांची मुलाखत घेतील पक्षाची ध्येय धोरणं तर माहितीच असणार आहेत आणि मग आम्ही सगळी ही यादी आमच्या संपर्क प्रमुखांच्या मार्फत साहेबांकडे पाठवू आणि साहेब त्याच्यानंतर तिकीट फायनल करतो एका वॉर्डमध्ये दोन दोन नाव आहेत तसं आपल्या पक्षातून नगराध्यक्ष पदासाठी देखील दोन नाव दिसत आहेत त्या संदर्भात कसा समन्वय सगळ्यांसमोर विचारलं तर पत्रकार म्हणून बैठकीला येऊ का मी तुम्हाला खुल्या दिला सांगितलं की बैठकीला या आमच्या पक्षामध्ये नक्की पारदर्शकपणानं काय चालले ते तुम्ही बघा आम्ही दोन्ही उमेदवारांना सांगितलं की याचा निर्णय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत दुसरी महत्वाची गोष्ट की प्रत्येक वार्डनी आहे जनतेचं मत देखील आम्ही समजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर स्वतः शिंदेसाहेब उमेदवारी जाहीर संजय राऊत हे जरी आमच्या विरोधी पक्षामध्ये काम करत असले तरी माननीय वंदनीय बाळासाहेबांचा जो आमच्यावर संस्कार आहे शिंदेसाहेबांनी जो आम्हाला संस्कार शिकवलेला आहे त्यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो जरी विरोधक कोण असला आणि त्याची प्रकृती बिघडली असली तरी तो चांगला व्हावा हीच आमची प्रामाणिकपणाची इच्छा आहे आणि म्हणून संजय राऊत लवकरात लवकर बरे व्हावेत ही आमची ईश्वर चरणी प्रार्थना आहे उद्या महाविकास आघाडीसह मनसेचा एक मोर्चा आहे मुंबईमध्ये कसं वारंवार आम्ही सगळ्यांनी सांगितले की निवडणूक आयोग जो आहे म्हणजे मी सकाळी देखील माझ्या पत्रकार मित्रांना रत्नागिरीतलं सांगितले की तुम्ही देखील मतदार आहात त्याच्यामुळे मतदार यादीमध्ये नाव कसं नोंदवायचं चुकीचं नाव असेल तर ते कसं काढायचं त्याला तारीख दिलेली असते क्लिनिकल मिस्टेक असेल तर सुधारण्यासाठी तारीख दिलेली असते प्रिंटिंग मिस्टेक असेल तर ती सुधारण्यासाठी तारीख दिलेली असते तुमचं मतदार यादीतलं नाव ट्रान्सफर करण्यासाठी तारीख दिलेली असते पण ज्यांनी कधी मतदार याद्या बघितल्याच नाहीत कार्यकर्त्यांनीच बघितल्या त्यांनी आज आधी पहिली मतदार यादी बघितली म्हणून त्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत पण त्यांना ही प्रोसिजर माहिती नाही हे आमचं दुर्दैव आहे उगाच निवडणूक आयोगावर आक्षेप घेऊन काय उपयोगाचं नसतं प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदार यादीवर आक्षेप घेण्याचा काही पिरियड ठरलेला आहे आणि तो जर आपण पुराव्याने सिद्ध करून दिला तर ती नावं डिलीट होतात हा आमचा सगळ्यांचा अनुभव आहे संदर्भात काही मी आज त्या कामगारांशी भेट घेतली त्याच्यामध्ये स्वतः चव्हाण साहेबांनी पुढाकार घेतलेला होता आमच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतलेला होता मी स्वतः त्या मालकांशी बोललो मी आत्ता मध्ये देखील बोललो आणि त्या पन्नास लोकांना परत घेण्याची प्रक्रिया ही लवकरात लवकर सुरू करण्याच्या मनस्थितीमध्ये सगळी मंडळी आलेली आहेत त्याच पार्श्वभूमीवर ते मालक मला स्वतः सोमवारी भेटणार आहेत आता माझं बोलणं देखील झालं आणि ते सकारात्मक आहे परंतु काही त्रुटी आहेत म्हणजे कामगारांनी देखील समजून घेतल्या पाहिजे की मालकाकडनं जसं कामगारांना त्रास होणार नाही ही दक्षता घेतली पाहिजे तशी कामगारांकडून देखील मालकांना त्रास होणार नाही ही देखील दक्षता घेतली पाहिजे नाण्याच्या दोन बाजू आहेत त्या दोन्ही बाजूंनी पडताळून बघितलेलं आहे दोन चार लोकांमुळं पन्नास लोक जर बाधित होत असतील ते देखील आपण समजून घेतलं पाहिजे आणि ते पुरावे देखील त्यांनी माझ्याकडे दिलेले आहेत म्हणून तुमच्या मार्फत मी काम आता ते कोण नाही आहेत तरी तुमच्यामार्फत त्यांना कामगारांना विनंती करतो की दोन चार लोकांमुळं आपले पन्नास लोक बाधित होतील असं करू नका त्या दोन चार लोकांची नावं देखील माझ्याकडे आहेत त्यांना मी पण घ्यायला लावणार आहे पण त्यांच्याकडनं परत तशी चूक झाली तर मात्र मी त्यांच्यासोबत राहणार नाही कारण कंपनी मालक जर जगला तर कामगार जगणार आहेत आणि कंपनी मालकानं देखील अत्याचार करू नये ही माझी भूमिका आहे पण दोन्ही बाजू मी समजून घेतल्यात सोमवारी पालकमंत्री म्हणून त्याच्यातनं थोडासा सर भडकोली गावामध्ये जो सर्वात महत्वाचा तो ब्रिज लवकर तयार होईल अशी काही भूमिका आहे तो ब्रिज तर खरं सार्वजनिक बांधकाम विभागानं उभारायचा होता पण तरी देखील पलीकडे इंडस्ट्री आहे म्हटल्यानंतर पस्तीस कोटी रुपये मी त्याला मंजूर केलेला आहे टेंडर प्रोसेस सुरू आहे आणि पुढच्या पावसाच्या अगोदर तो पूल तयार होईल पण पर्यायी मिलिट्रीला बरोबर घेऊन जर काही तिथं पूल तात्पुरता तयार करता आला एम आय डी सीच्या बाबतीत तर काही कंपन्या प्रयत्न करतात आणि त्यांना आम्ही अनुसूधी दिली ज्या पद्धतीने विदर्भान मराठवाड्यामध्ये नुकसान शेतकऱ्यांना मदत केली आहे त्याच कोकणातल्या देखील शेतकऱ्यांना मदत मिळावी अशा स्वरूपाचं पत्र आज भास्कर जाधव यांनी दिलेलं आहे तरी कोकणामधले मुख्य पीक भात शेती आहे नाही त्यांनीही पत्र दिलं असेल तर त्यांचं कौतुकच केलं पाहिजे पण काल मी सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर होतो आज मी रत्नागिरीमध्ये आहे सकाळी आठच्या सुमारास माझं स्वतः एकनाथ शिंदेसाहेबांशी या बाबतीमध्ये चर्चा झाली दुपारी मुख्यमंत्री मोदयांशी माझी चर्चा झाली हे दोन प्रकार आहेत बघा शेतामध्ये असलेला भात पुकड गेलेला आहे आणि सगळ्यात भयावह परिस्थिती अशी आहे की शेतातनं कापून आणलेला भात जो सुकायला ठेवलेला आहे त्याचं पण वाटोळं झालेलं वाट आहे त्याच्यामुळं कृषी खात्याचं म्हणणं असं होतं की शेतात भातच नाही मग मुख्यमंत्री मोदी यांना मी सकाळी सांगितले की शेतात जरी भात नसला तरी सुकवण्यासाठी जो भात आणलेला आहे म्हणजे सगळाच भात याची वाट लागलेली आहे पण मी दोन्ही म्हणजे मुख्यमंत्र्यांचं देखील अभिनंदन करतो आणि उपमुख्यमंत्र्यांचं देखील अभिनंदन करतो त्यांनी हा देखील सर्वे आणि पंचनामे करण्याचे निर्देश हे आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहे साहेब राज्यभरामध्ये कोसळलेलं आहे विविध ठिकाणी पाऊस पडलेला आहे शेतकरी चिंतेत आहे निवडणुकीमध्ये काही आश्वासन दिले जातात आश्वास अजित पवारांनी स्टेटमेंट देताना म्हटलं की निवडणुकीत काही गोष्टी बोलाव्या लागतात सगळंच फुकट फुकट म्हणू नका शंभर टक्के कर्ज नोकरी नाही अजितदादा काय बोलले मला माहीत नाही परंतु एक महत्वाची गोष्ट मी सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची जी निवडणूक लढली गेली त्याच्या बी जे पीचं नेतृत्व करणारे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी देखील होते त्या वचननाम्यामध्ये स्पष्ट एकनाथ शिंदेसाहेबांनी कर्जमाफीचा उल्लेख केला होता आणि त्याचा पाठपुरावा करून देवेंद्रजींनी काल जी कर्जमाफी जाहीर केलेली आहे तोच आमच्या जा वचननाम्यामध्ये होतं परंतु जो पिरड घेतलेला आहे त्याच्यावर बच्चूकडेने देखील सांगितलं की सहा महिन्यानंतरची जी, जी कर्जमाफी आहे त्याचा फायदा जास्त शेतकऱ्यांना होणार आहे विरोधक जे काय राजकारण करत होते ते देखील थांबलेलं आहे त्याच्यामुळे दिलेला शब्द एकनाथ शिंदे साहेब पाळतात हे पुरा एकदा पुराव्यानशी त्यांनी सिद्ध करून दाखवलेला आहे सिंधुदुर्ग मध्ये भाजप आणि आहे शिवसेनेच्या दाखवत असले की बीजेपीचे दाखवत असं एक सध्या वाद सुरू आहे आणि त्याच्यामध्ये काल राणेसाहेब दौऱ्यावर असताना बोलले होते की नाही पालकमंत्री युतीचा निर्णय महायुतीचा घेणार नाही तो वरिष्ठ स्तरावर होईल म्हणजे ते कोणाबद्दल बोलले दोन्ही जिल्ह्यांच्या संदर्भात आता सध्याच्या ज्या घडामोडी स्टेटमेंट येते त्या पण मी एक त्याच्यामध्ये थोडं करेक्ट करतो आज पण माझी तुम्ही लाईव्ह मिटिंग बघितलेली आहे या लाईव्ह मिटिंगमध्ये दे देखील आम्ही महायुती करूनच लढणार आहोत हेच मी कार्यकर्त्यांना सांगितलं आणि हेच नेते मंडळींचं मत आहे परंतु युद्धामध्ये आणि निवडणुकीमध्ये गाफील राहू नये म्हणून आम्ही सगळी तयारी करतोय तसं काल मी पूर्ण दिवस संपर्क मंत्री म्हणून सिंधुदुर्गामध्ये होतो काल माझ्या मेळाव्याना मिळालेला रिस्पॉन्स जो होता सात तारखेला शिंदेसाहेब सिंधुदुर्ग येतात त्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही मेळावे घेतले ते प्रचंड होता कार्यकर्त्यांचं मत स्वबळावर लढावं असं आहे पण आज सकाळी राणेसाहेबांची आणि माझी देखील फोनवरनं चर्चा झाली आम्ही दोघं देखील महायुतीसाठी सकारात्मक आहोत आणि ती सकारात्मकता मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही स्वतः राणेसाहेबांनी स्वीकारलेली आहे आणि राणेसाहेब स्वतः प्रदेशाध्यक्षांशी बोलणार आहेत भाजपच्या आणि मी आणि शिंदे साहेबांची चर्चा करून मी त्यांना शब्द दिलाय की सन्मानपूर्वक महायुती जर होणार असेल तर आम्ही तयार आहोत आम्ही कुठेही अडमुठं धोरण धरणार नाही साहेब नोव्हेंबर महिना आलाय पावसाळा जरी असला तरी गाळ काढण्याची प्रक्रिया साधारणपणे नोव्हेंबरमध्ये सुरू होईल असा तुम्ही शब्द दिलेला होता जलसंपदाला या संदर्भात काही मला असं वाटतं की ह्याचं उत्तर तुम्हीच दिलेलं बरं आहे दिले आत्ता मी इथं सभागृहामध्ये येताना सुद्धा धोधो पाऊस पडत होता आता कुठं जलसंपदाला सांगू दिल आणि काय करू अशी परिस्थिती आहे अधिक सहा महिने म्हणजे माझ्या मला जेव्हापासून कळायला लागलं तेव्हापासून आतापर्यंत सहा महिने सलग पाऊस पडण्याचं पहिलं वर्ष असेल आता भीती वाटायला लागली की तीनशे पासष्ट दिवस पाऊस पडणार आहे की काय त्याच्यामध्ये जलसंपदा काय इतका पाऊस पडतोय इतका पाऊस पडतोय की डांबरीकरण करता येत नाहीत कॉन्क्रीटीकरणची कामं करता येत नाहीत त्याच्यामुळे गाळाचं काम देखील पाऊस असल्यामुळे करता येत नाही पण पाऊस गेल्यानंतर गाळ काढण्यासाठी यंत्रणा सज्ज आहे okay ओके